Are you sure? लेखक Aditya Bhagat. भाग दुसरा. Sorry sorry sorry, please please तू चिडून. अरे मी नाही चिडलोय, मला मला ते ते हवंय. काय उशी हवी आहे का एक्स्ट्रा? अरे नाही रे, ते आपलं ते समजून घे ना. ओ अच्छा अच्छा कळलं, कॉन्डम बोलायला काय जीभ झडते का? खिशात हात घालून चिन्मयनं कॉन्डमचे दोन पॅकेट्स आरोहच्या हातावर ठेवले. एक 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 मिनिट, जवळपास तीन वाजत आले आणि आत्ता कॉन्डम्स लागतायत तुला? एवढा वेळ काय गोट्या खेळत होता का तुम्ही? गोट्या? हो मग, I mean जाऊ दे, ते सार्कॅझम होता, पण साला एवढ्या वेळ काय चाललं होतं? फोरप्ले? सांगतो नंतर, बाय बाय म्हणत चिन्मयनं दरवाजा लावून घेतला. आरोह स्वतःच्या रूमच्या बाहेर येऊन दरवाजाकडे बघत उभा राहिला. हातातल्या दोन पॅकेट्सकडे त्याने बघितलं. त्याला प्रचंड घाम फुटला होता. त्यानं रूमचा दरवाजा उघडला. सारिका बेडवर त्याची वाट बघत होती. दरवाजा बंद करत काहीशा वेगानच तो तिच्या जवळ गेला आणि तिचा चेहरा आपल्या हातात धरून त्याने तिला किस केलं. त्याच्या या वागण्याने ती सरप्राईज झाली. त्याचं अग्रेशन बघून ती सुद्धा आता स्वतःला सावरण्याच्या पलीकडे गेली होती. श्वासांचे आवाज वाढत होते, हालचालींना वेग येत होता आणि त्या क्षणी भान हरपून त्यांनी स्वतःला एकमेकांमध्ये झोकून दिलं.
<sighs> ही खरंच तुझी पहिली वेळ होती? बेडवर ब्लँकेट अंगावर ओढून आरोहच्या शेजारी त्याला बिलगून बसलेल्या सारिकाने विचारलं.
का असं वाटलं नाही का?
हो, म्हणूनच विचारतेय.
ॲक्च्युली लहानपणापासूनच मी सगळ्या गोष्टी पहिल्या अटेम्प्टमध्येच हव्या तशा करत आलोय, सो
<laughs> तू काय आता सीपीटी किंवा युपीएससीची परीक्षा दिली आहेस असं वाटतं का तुला?
नाही नाही but but seriously, how was it? Am I ready to rock the world outside?
एक सल्ला देईन, पॉर्न जरा कमी बघत जा. <laughs>
Actually I take it as a compliment.
No, believe me, you shouldn't.
So what's your story?
I don't have any story.
तू काय एलियन आहेस का?
का एलियन्सना स्टोरी नसते का?
That makes sense. एलियन्सना सुद्धा स्टोरी असते आणि
Sample complete. Ready to continue?